श्री नवनाथ कथासार अध्याय तेरावा. श्री गणेशाय नमः. जालंधरनाथाचे सामर्थ्य श्री विष्णू व भगवान शंकर पाहून थक्क झाले. ज्या देवतांनी राक्षसाला नामोहरण केले त्या देवांना जालंधराने जेरीला आणून त्यांची दुर्दशा केली आणि आपल्या सामर्थ्याचा धाक बसविला. आजपर्यंत असा महान प्रतापी वीर भेटला नव्हता. भगवान शंकर जालंधरास म्हणाले, तू नाग अश्वत्थापाशी जा, तेथे यज्ञ करून शाबरी विद्येवरील कवित्वासाठी देवताकडून इष्टवर मागून घे. कलियुगातील पुढील काळात वेदविद्या, अस्त्रविद्या, मंत्रविद्या यांचा प्रभाव नष्ट होऊन लोकांना त्याचा उपयोग होणार नाही. अशा वेळी लोकांचे पारमार्थिक कल्याण होण्यासाठी प्रभावी साधन म्हणून साबरीतून कविता सिद्ध करून ठेव. ती विद्या कानिफाला शिकव. हा पुढे असंख्य शिष्य निर्माण करील. याला सर्व विद्या अवगत असल्याने जगात हा आपली कीर्ती वृद्धिंगत करील. पूर्वी शाबरी ऋषींनी कलियुगात पारमार्थिक कल्याण साधण्यासाठी हा मंत्रविद्येचा मार्ग शोधून काढला. परंतु ही विद्या थोडी असल्याने त्यापासून लोकांना पाहिजे तेवढा लाभ होईल असे मला वाटत नाही. पुढील भविष्य जाणून तुम्ही नवनाथांनी वेदविद्येच्या योगाने होणारी समस्त कार्य करण्यास प्रत्यक्ष असे शतकोटी मंत्र तयार करायचे आहेत. मच्छिंद्रनाथाने यापूर्वीच तेहतीस कोटी पंच्याण्णव लक्ष मंत्र तयार केले आहेत. आता गोरक्षाने बारा कोटी नऊ लक्ष, चरपटीने नऊ कोटी सात लक्ष, भरतरीने सात कोटी चार लक्ष, रेवणाने दोन कोटी तीन लक्ष, वटसिद्धाने एक कोटी एक लक्ष, मीननाथाने एक कोटी पाच लक्ष, तू चौतीस कोटी बारा लक्ष आणि कानिफनाथाने सहा कोटी आठ लक्ष इतकी मंत्रनिर्मिती करायची आहे. प्रत्येक कलियुगात अवतार घेऊन तुम्ही हे कार्य करीत आलात. आता सर्व खटाटोप परोपकारासाठी आहे. तुम्ही सर्वज्ञ आहात. जारण, मारण, उच्चाटन वगैरे विषयावरही कविता करावी. पुढे प्रचाराचेही कार्य आहे. अशा प्रकारे शंकराने जालिंदराला उपदेश केला. त्यानेही त्याचे म्हणणे मान्य केले. त्यामुळे संतुष्ट होऊन श्री विष्णू व श्री शिव यांनी अनेक आशीर्वाद देऊन ते स्वस्थानी निघून गेले.
त्यानंतर शंकरांनी सोपविलेले कार्य पूर्ण करण्यासाठी जालंधर व कानिफ या दोघांनी बारा वर्षे बद्रिकाश्रमात राहून चाळीस कोटी लक्ष वीस लक्ष कविता काव्यमंत्र तयार केले. मग नाग अश्वत्थाखाली शंकराच्या सांगण्यानुसार प्रयोग सिद्ध करण्याच्या हेतूने मार्तंड पर्वतावर गेले. तेथे नाग अश्वत्थाला सूर्यकुंडातील जलाने सिंचन करून त्यावरील सर्व दैवते सर्व काव्यमंत्रांना प्रसन्न व अनुकूल करून घेतली. कार्यपूर्तता करून ते गुरुशिष्य बद्रिकाश्रमाला परत आले. तेथे एका सुमुहूर्तावर जालंधराने आदिनाथाच्या साक्षीने कानिफास तपश्चर्येला बसविले आणि तो स्वतः तीर्थयात्रेला गेला. तेथे गोरक्षनाथही तपास बसला होता, पण ते परस्परांना ओळखत नव्हते. जालंधर तीर्थयात्रा करीत फिरत होता. या निमित्ताने त्याने अनेक तीर्थक्षेत्रे पाहिली. कोणत्याही तीर्थक्षेत्रात प्रवेश करताना एक नियम असे, तो रानातून गवन कापून त्याचा भारा बांधून डोक्यावर घेऊन मगच गावात प्रवेश करी. जालंधर हा अग्नीचा पुत्र, वायूचा नातू असल्याने त्याला गवताच्या भाऱ्याचे ओझे वाटू नये म्हणून वायू तो भारा डोक्यापासून काही अंतरावर वरच्यावर झेलून धरून ठेवी. त्यामुळे चालताना तो भारा नाथांच्या डोक्यावर अधांतरी तरंगताना दिसे. गावातून चालताना जालंधर ते गवत गायींना खाऊ घालत असे. याप्रमाणे फिरत जालंधर गौडबंगाल देशातील हेलापट्टण गावास पोहोचला. तेथे मुक्कामाच्या काळात तो नियमितपणे रानातून गवत कापून आणायचा आणि गायींना खाऊ घालायचा. तेव्हा गवताचा भारा डोक्यावर आधाराशिवाय अधांतरी तरंगताना पाहून तेथील लोकांना फार नवल वाटत असे. असा चमत्कार करणारा जालंधर हा कोणी सिद्ध पुरुष असावा अशी श्रद्धा वाटून ते त्याला नमस्कार करण्यासाठी धावायचे. तेव्हा लोकांचा सततचा संपर्क टाळण्यासाठी तो त्यांना घालवून द्यायचा आणि गल्लीबोळात भिक्षा मागून कुठेतरी ओसाड जागी खायचा. आपली विद्या, योग सामर्थ्य याचा कोणालाही प्रत्यय येणार नाही याबद्दल तो सावधगिरी बाळगायचा.
यावेळी हेलापट्टणावर त्रिलोचन राजाचा पुत्र गोपीचंद हा राज्य करीत होता. तो अतिशय न्यायी, प्रतापी, उदार, धार्मिक वृत्तीचा होता. त्याची आई मैनावती अतिशय श्रद्धावान साध्वी म्हणून प्रसिद्ध होती. गोपीचंद राजाचे पितृछत्र नसल्याने तो आईची खूप काळजी घेई. एके दिवशी मैनावती आपल्या प्रसादाच्या गच्चीवरून शहराची शोभा पाहत होती. त्यावेळी रस्त्यावरून चालत जाणाऱ्या जालंधराकडे तिचे लक्ष गेले. मुखावरचे तपश्चर्येचे तेज, डोक्यावर अधांतरी जाणारा गवताचा भारा, तिला फार आश्चर्य वाटले. हा कोणी सिद्ध पुरुष असावा, याला शरण गेल्यावर आपल्या जन्माचे सार्थक होईल असे तिला वाटू लागले. म्हणून तिने विश्वासातल्या एका चतुर दासीला बोलावले. जालिंदरनाथाबद्दल तिला कल्पना दिली व हा जोगी कुठे जात आहे व त्याचा निश्चितपणे शोध घेण्याचा काम तिच्यावर सोपविले. काम अतिशय सावधपणे व गुप्तपणे करायचे. प्रसंग आला तर जीवावर बेतेल म्हणून काम करताना दक्ष राहिले पाहिजे अशी सर्व प्रकारे कामाचे स्वरूप सांगितले. मैनावतीच्या सांगण्यानुसार दासी नकळत आणि सावधपणे त्या जोग्याच्या पाठीमागे गेली. सूर्यास्त झाल्यावर एका घाणेरड्या दुर्लक्षित निवांत जागी जालंधर तेथे वस्तीला राहिला. त्याचा ठावठिकाणा दासीने परत येऊन मैनावतीला सांगितला. दुसऱ्या दिवशी मैनावतीने एका ताटात फळे, मिष्ठान्न घेतली व अर्ध्या रात्री दासीला बरोबर घेऊन ती राजवाड्याबाहेर पडली. त्या दोघींना ओळखू येऊ नये म्हणून अंगावर कांबळी ओढून घेतल्या. त्या दोघी जालिंदरनाथाजवळ गेल्या. जालिंदर ध्यानस्थ बसला होता. त्या दोघींनी त्याच्या चरणावर मस्तक ठेवून त्याला नमस्कार केला व हात जोडून नम्रपणे उभ्या राहिल्या. मैनावतीने जालिंदरची खूप स्तुती केली. त्याने ती ऐकली, परंतु तिचा निग्रह किती आहे याची परीक्षा पाहण्यासाठी जालंधरने दात ओठ खाऊन तिला शिव्या दिल्या. तिला दगड फेकून मारू लागला. परंतु मैनावतीने धीर सोडला नाही. संयमपूर्वक ती त्याची प्रार्थना करीत राहिली. तिचे दृढ निश्चयाचे वागणे, छळ सहन करीत राहणे पाहून जालंधराने रुद्रावेश टाकून शांतपणे तुला विचारले, बाई, तुम्ही कोठे राहता? तुम्ही कोण आहात? येथे येण्याचे कारण काय? कोणाचाही उपद्रव नको म्हणून मी अशा घाणेरड्या दुर्लक्षित जागी पिशाच वृत्तीने राहतो. येथे येऊन तुम्ही मला कशाला त्रास देता? तेव्हा मैनावती म्हणाली, महाराज, मी त्रिलोचन राजाची पत्नी व या देशाचा राजा गोपीचंद यांची आई आहे. माझे नाव मैनावती. पतीच्या मृत्यूनंतर या जन्ममृत्यूरूपी जगरहाटीने माझे मन व्याकुळ झाले आहे. पतिविरहाच्या शोकसागरात मी बुडून गेले आहे. काळाने माझ्या पतीची जी अवस्था केली तीच अवस्था माझी करील. मला आपण काळाच्या पाशातून आणि भीतीपासून मुक्त करावे, हीच विनंती तुमच्या चरणाजवळ करते. त्यावेळी जालंधर म्हणाला, कृतांत पाशाचे बंधन फार अवघड आहे. ते माझ्यासारख्या पिशाच तोडू शकणार नाही. म्हणून तू ताबडतोब तुझ्या घरी जा. जर ही हकीकत तुझ्या मुलाच्या लक्षात आली तर फार मोठा अनर्थ होईल. इतके होईपर्यंत उजाडले. मैनावतीने जालंधराला नमस्कार केला व ती आपल्या घरी गेली. दिवसभर ती बेचैन होती. रात्र होताच ती पुन्हा जालिंदराकडे आली. त्याच्या पायावर डोके ठेवून नमस्कार करून उभी राहिली. त्यावेळी तिच्या मनात विचार आला की आपण नुसते नमस्कार करून उभे राहण्यापेक्षा काहीतरी सेवा करावी. म्हणून ती जालिंदराचे पाय चेपू लागली. सूर्योदयाची वेळ झाली म्हणून घाईने घरी आली. सहा महिनेपर्यंत तिने जालंधराची अशी सेवा केली. एकदा घनदाट काळोख पडला. ती संधी साधून मैनावती जालिंदराकडे आली. त्याचे डोके मांडीवर घेऊन सेवाभावाने बसली. तेव्हा जालिंदराने गाढ झोपेचे सोंग घेतले व स्वस्थपणे घोरत पडला. त्यानेच मैनावतीच्या धैर्याची परीक्षा पाहण्याचा एक मायावी भुंगा निर्माण केला. तो भुंगा मैनावतीच्या मांडीखाली शिरला व त्याने तिची मांडी चावून चावून रक्तबंबाळ करून टाकली. मैनावतीला त्या वेदना सहन होईनात. जखमेतून भळाभळा रक्त वाहू लागले. मांडीवर डोके ठेवून झोपलेल्या जालंधराची म्हणजे सद्गुरूची झोप मोडू नये म्हणून तिने आपली मांडी जरासुद्धा हलू दिली नाही. भुंग्याने खालून वरपर्यंत मैनावतीच्या मांडीला छिद्र पाडले आणि वरपर्यंत येऊन जालंधराच्या मानेत शिरला. त्याच्या दंशाने जालंधराला जाग आली. क्षणार्धात त्याचे मैनावतीकडे लक्ष गेले. तिचा दृढ निश्चय पाहून त्याला संतोष वाटला.
जालंधराने मैनावतीला तिची श्रद्धा, भक्ती, प्रेम, निष्ठा, धैर्य, शरणागता पाहून प्रसन्न होऊन तिच्याकडे कृपादृष्टीने पाहिले. तिला अद्वैत ब्रह्मस्थिती व संजीवनी प्राप्त करून देणारी योग दीक्षा दिली. जालंधराच्या पवित्र वाणीतून प्रकटलेली ती दिव्य मंत्राक्षरे कानी पडताच मैनावतीला अद्वैताचा साक्षात्कार होऊन तिची समाधी लागली. जालंधराच्या कृपेने ती पुन्हा भानावर आली. तिने कृतज्ञतापूर्वक जालंधराला वंदन केले. श्रीरामांनी बिभीषणाला चिरंजीव केले, त्याप्रमाणे जालंधराने आपल्या ब्रह्मपरायण करून आपला उद्धार केला. याचा तिला खूप आनंद झाला. तिची भक्ती दिवसेंदिवस वाढत गेली. ती अमर झाली. आपल्याप्रमाणे आपल्या पुत्रालाही चिरंजीव पद प्राप्त व्हावे असा पुत्र मोह तिच्या मनात निर्माण झाला. अध्याय तेरावा समाप्त. मित्रांनो, अशाच धार्मिक कथा आमच्या Marathi Sanskruti या चॅनलवरून आम्ही सतत प्रसारित करीत आहोत. आम्हाला तुमच्या सहकार्याची अपेक्षा आहे. कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा व कमेंट करा. धन्यवाद.